राजर्षी छत्रपती shahu_maharaj जयंतीनिमित्त लुंबिनी बुद्धविहार येथे डॉक्टर अभिनय दरवडे यांचं व्याख्यान संपन्न. हरण्यामाळ पाणीपुरवठा योजनेचं काम लवकरच सुरू होणार, उद्योगमंत्री नामदार उदय सामंत यांची आमदार फारुख शाह यांना ग्वाही. राजर्षी shahu_maharaj जयंतीनिमित्त शिरपूर तालुक्यातील भरवाडे येथे करण्यात आला गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. dhule तालुक्यातील सोनगीर येथे श्री गुरु गोविंद महाराज यांची एकशे चारवी पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी. लुंबिनी वन बहुउद्देशीय संस्था धुळेच्या वतीनं आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती shahu_maharaj यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त सुप्रसिद्ध बालरोगतज्ञ तथा चिकित्सक विचारवंत डॉक्टर अभिनव दरवडे यांचं व्याख्यान आणि सिद्धार्थ सार्वजनिक वाचनालय उद्घाटनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. dhule शहरातील साक्री रोड परिसरात असलेल्या लुंबिनी बुद्धविहारात हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट विलास झालटे होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला विहारात सामूहिक बुद्धवंदना घेऊन तथागत गौतम बुद्धांना अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते राजर्षी shahu_maharaj यांच्या पुतळ्याचं पूजन करून आदरांजली वाहण्यात आली. डॉक्टर अभिनव दरवडे यांच्या हस्ते सिद्धार्थ सार्वजनिक वाचनालयाचं फीत कापून उद्घाटन करण्यात आलं. आपल्या अभ्यासपूर्ण व्याख्यानातून डॉक्टर अभिनय दरवडे यांनी विविध मुद्दे स्पष्ट करीत उपस्थितांचं प्रबोधन केलं. डॉक्टर दरवडे यांनी व्याख्यानातून अनेक महत्त्वपूर्ण संदर्भ देत विषयाची सखोल मांडणी केली. कार्यक्रमाला प्राध्यापक ईश्वरचंद्र खैरनार, बी you Wagh, Sahebrao Bhamre, Dnyaneshwar Bhamre, Harishchandra Londhe, Ashok Waghode Guruji, engineer Pramod Wagh, engineer Avinash Thorat, प्राध्यापक विलास चव्हाण, डॉक्टर शरद भामरे, प्राध्यापक डॉक्टर संजय ढोडरे, सिद्धार्थ जाधव, भटेसिंग पानपाटील, संगीता खैरनार यांच्यासह लुंबिनी वन बहुउद्देशीय संस्थेचे पदाधिकारी, सभासद तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
कुठल्याही जाती धर्माचं असलं तरी ते माझ्या मांडीला मांडी लावून बसलं पाहिजे म्हणणारे shahu_maharaj असे डोळ्यासमोर यायला लागतात. मग बीटीडी चाळीमध्ये त्या खिडकीमध्ये खूप काळ असा अभ्यास करत बसलेले, खूप अशी काहीतरी बाबासाहेबांची ती प्रतिमा माझ्या डोळ्यासमोर येते. अंधाऱ्या रात्री बाहेर सगळीकडे पाऊस पडतोय आणि ते वाचन चाललेलं आहे, समग्र अशा पद्धतीचं वाचन चाललेलं आहे, ते डोळ्यासमोर येतं. पांढरी झालेली दाढी एवढी मोठी आणि मग ते दगड असे रचतायत, कदाचित रयत शिक्षण संस्थेची कुठली तरी शाळेची भिंत तयार होते. भाऊराव पाटील दिसायला लागतात, कर्मवीर भाऊराव पाटील. धर्मानंद कोसंबी तिथे बसलेले दिसतात, येदी फडके तिथे गप्पा मारताना दिसतात.
आणि ही सगळी मंडळी काहीतरी सांगतायत आणि मी ते ऐकत राहावं ऐकत राहावं आणि ते स्वप्न संपूच नाही असं काहीतरी वाटावं, अशा एका प्रवासाला मी निघून जातो आणि फडफडत दारात वर्तमानपत्र पडलं की या देशामध्ये उजाडलं याचं भान येऊन मी परत एकदा जागा होतो. आणि मग जातीअंताची लढाई लढणारे हे सगळे महापुरुष हे इतके मोलाचे महत्वाचे वाटत असताना मी ते वर्तमानपत्र हातात घेतो आणि वर्तमानपत्र हातात घेतल्यानंतर ते वर्तमानपत्र मात्र जातीपातीच्या सगळ्या रंगांनी न्हावून निघालेलं असं ओथंबलेलं वर्तमानपत्र मला रोज वाचायला मिळतं. आज समाजात काय चाललेलं आहे? जाती जातीच्या कळपांनी महापुरुषांना आपल्या आपल्या जातीच्या कळपामध्ये वाटून घेतलं आहे. हे सगळं ज्या वेळेला होतं त्यावेळेला एखाद्याच्या घरात जर आपण गेलो तर त्याच्या भिंतीवर कुठल्या प्रकारचा फोटो लावलेला आहे याच्यावरून त्याची जात ओळखता येणं अगदी सोपं झालेलं आहे. त्याच्या कपाळावर कोणता टिळा लावलेला आहे, त्याच्या गळ्यामध्ये कोणाचं उपरण आहे, त्याच्या गाडीवर कोणाचा सिम्बॉल आहे, याच्यावरून त्याची जात ओळखता येणं अगदी सोपं झालेलं आहे. हे इतकं दुःखद आहे, हे दुःखद आहे हेच आम्हाला कळत नाही. जातीअंताची लढाई लढणाऱ्या शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये जात इतकी सोप्या पद्धतीने वाचता येऊ शकते आणि जर ती नाहीच वाचता आली तर शेजारी बसलेला माणूस नेमका कोणत्या जातीचा याच्यासाठी आडनावामधून जात पुंगली जाते. हे सगळं सुरू झालं की नाही या महाराष्ट्रामध्ये? आणि जेव्हा हे सगळं सुरू होतं त्यावेळेला महापुरुष हे वैश्विक होते, ते सर्वांसाठी झटले होते, ते सर्वांचे होते, याचं आम्हाला कुठेतरी स्मरण राहिलेलं नाही. अशा स्वरूपाचं चित्र हे समाजामध्ये आता सगळीकडे दिसतंय. वर्गण्यांच्या पावत्यांवर आम्ही महापुरुषांना वाटून घेतलं आणि तिथे खऱ्या अर्थानं आमचा पराभव सुरू झाला. हा पराभव ज्या वेळेला झाला त्यावेळेला वैचारिक दिवाळखोरीमध्ये निघालेल्या समाजामध्ये सध्याचं चित्र काय आहे हा प्रश्न एकदा स्वतःला विचारून बघा. तुम्हाला हे लक्षात येईल की या आणि म्हणून विजेचा व्यत्यय येत असेल, उकाडा होत असेल, या सगळ्या गोष्टींवर मात करून आपण सगळे इथे जमतायत. म्हणून आधी तर आयोजकांतर्फे आणि स्वतः माझ्यातर्फे तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक आभार मी खरं मानणं हे माझं परमाद्य कर्तव्य समजतो. आयोजकांचं पण आभार मानतो की अशा स्वरूपाची सर बसा ना, अशी जयंती ही महापुरुषांची आता साजरी करण्याची प्रथा ही कुठेतरी बंद झाली, लुप्त पावली. आणि अशा काळामध्ये अशा स्वरूपाची शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण सगळे इथे एकत्र येतो आहोत, बोलतो आहोत, विचार करतो आहोत. ही विचार करण्याची प्रक्रिया ही थांबवण्याची वृत्ती आता सगळीकडे बळावत असताना अशा स्वरूपाचे कार्यक्रम होणं ही खरोखर कौतुकाची गोष्ट आहे.
हे सगळं काही ज्यावेळेला होत होतं त्यावेळेला वाघोदे सरांनी मला सांगितलं की बुवा आपल्याला शाहू महाराजांवर तर बोलायचंच आहे, पण बाबासाहेबांचा आणि शाहू महाराजांचा असलेला ऋणानुबंध त्याच्यावर सुद्धा प्रकाश झोत टाकायचा आहे. आणि हे सगळं करण्यासाठी म्हणून ज्यावेळेला परत एकदा इतिहासाच्या पानांना उलगडून बघायला, उजळणी करायला घेतली, त्यावेळेला फक्त बाबासाहेबांबद्दल बोलायचं का, फक्त शाहू महाराजांबद्दल बोलायचं का, तर शाहू महाराजांबद्दल वाचन करत असताना बाबासाहेब आपोआप येतात आणि बाबासाहेबांबद्दल वाचन करायला गेलं की आपोआपच महात्मा फुले सुद्धा येतात. ही शाहू फुले आंबेडकर अशी जी घट्ट वीण आहे ती सहसा उलगडून बघायचा प्रयत्न केला तर ती अशी वेगळी होत नाही, ती एकसंध आहे. तिला वेगळं करण्याचा कितीही प्रयत्न केला तरी ती होत नाही. आणि मग ते सगळं वाचन इतकं प्रभावी ठरायला लागतं की त्याचा एवढा प्रभाव मेंदूवर होतो की रात्री स्वप्नामध्ये सुद्धा ही मंडळी मग यायला लागतात आणि ती आपलीशी होतात. ती महापुरुष आहेतच, प्रश्नच नाही, पण ती माझी स्वतःची कोणीतरी जीवाभावाची असं काहीतरी वाटायला लागतं. आणि मग डोळ्यांसमोर तो फुलेवाडा येतो. अंधाऱ्या रात्रीचा त्या फुलेवाड्यामध्ये कंदिलाच्या प्रकाशामध्ये महात्मा फुले असे येरझाऱ्या मारताना दिसायला लागतात आणि सावित्रीबाई तिथे सत्यशोधक विवाहाच्या कुठल्या तरी मांडणीची तिथे काहीतरी बोलणी चर्चा चाललेली आहे हे सगळं दिसायला लागतं. थोडं पुढे गेल्यानंतर सहा फूट पाच इंचाचा एवढा मोठा देह असलेली शरीर यष्टी लाभलेले अतिशय बलदंड असे shahu_maharaj एका पंक्तीला बसलेले दिसतात. आणि मग त्या पंक्तीमध्ये माझ्या ताटात जे वाढलेलं आहे तेच समोरच्या प्रत्येकाच्या ताटात वाढलंय की नाही याचा आग्रह करताना दिसतात.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule औद्योगिक वसाहतीला पाणी पुरवठा करणारा तलाव कोरडा पडल्यानं dhule औद्योगिक वसाहतीला पाण्याचं दुर्भिक्ष जाणवत आहे. त्यामुळे अनेक उद्योग बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. मुळात dhule औद्योगिक वसाहतीत मोठे उद्योग येत नाहीत आणि जे आहेत त्यांना अनंत अडचणींना सामोरं जावं लागतं. या सर्व अडचणी सोडविण्यासाठी आमदार फारुख शाह कटिबद्ध आहेत. याच कटिबद्धतेतून dhule औद्योगिक वसाहतीसाठी विभागीय कार्यालय इमारत, सुसज्ज अग्निशमन केंद्राची उभारणी केली जात आहे. तर विस्तार करण्यासाठी रावेर शिवारातील भूसंपादनाचा प्रश्न अंतिम टप्प्यात आहे. तसेच dhule औद्योगिक वसाहतीला नेहमी भेडसावणाऱ्या पाणी प्रश्नाचं निराकरण करण्यासाठी हरण्यामाळ पाणीपुरवठा योजना मंजूर करून आणली. मात्र ही योजना दप्तर दिरंगाईत अडकल्यानं निविदा प्रक्रिया होऊनही प्रत्यक्ष कामाला सुरुवात होऊ शकली नाही. ही बाब लक्षात घेऊन आमदार फारुख शाह यांनी उद्योगमंत्री उदय सामंत यांची भेट घेऊन dhule औद्योगिक वसाहतीच्या पाणीपुरवठा योजनेची वस्तुस्थिती लक्षात आणून दिली. यावेळी नामदार उदय सामंत यांनी येत्या काळात लवकरच हरण्यामाळ पाणीपुरवठा योजनेचं काम सुरू करण्यात येईल अशी ग्वाही आमदार फारुख शाह यांना दिली. त्याचबरोबर औद्योगिक वसाहतीचा विस्तार होण्याच्या दृष्टीने रावेर शिवारातील गट नंबर ऐंशी पैकी जमीन अधिग्रहण करण्याच्या प्रस्तावावर निर्णय घेण्यासाठी पुढील आठवड्यात बैठक आयोजित करण्याचे संबंधितांना निर्देश दिले.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी राजगिरी बौद्ध विहार, मौजे भरवाडे, तालुका शिरपूर, जिल्हा dhule येथे लोकराजा आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती shahu_maharaj यांच्या जयंती उत्सवानिमित्त गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. भरवाडे परिसरातील सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे, ज्यांनी दहावी व बारावीमध्ये उत्कृष्ट गुणांनी यश संपादन केलं आहे, अशा सर्व गुणवंतांना पुढील उज्ज्वल भविष्याच्या वाटचालीसाठी आणि करिअर मार्गदर्शन म्हणून भरवाडे गावचे सक्रिय सामाजिक कार्यकर्ते सुरेंद्र मोरे यांनी हा उत्कृष्ट कार्यक्रम घडवून आणला. कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून सामाजिक कार्यकर्ते संदीप वाघ, तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सेवानिवृत्त मुख्याध्यापक बापूसाहेब इंदासे, तर प्रमुख पाहुणे म्हणून राजू पवार हे उपस्थित होते. कार्यक्रमाला प्रमुख वक्ते म्हणून प्राध्यापिका डॉक्टर सरोजबाला महिरे, उपप्राचार्य S P D M college Shirpur, तसेच डॉक्टर भारती वळवी वाघ, प्राध्यापिका S P D M college Shirpur, उपजिल्हा रुग्णालयाचे वरिष्ठ वैद्यकीय अधिकारी डॉक्टर नितीन निकम यांनी विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी योग्य मार्गदर्शन करताना प्रत्येक विद्यार्थ्याने सर्व महापुरुषांचे आत्मचरित्र आणि जीवनकार्य आवर्जून वाचण्यासंदर्भात आवाहन केलं. तसेच major Harish Tungar C R P F आणि मेजर विलास पवार आर्मी रिटायर यांनी शारीरिक सुदृढता ठेवून देशसेवेसाठी एम पी एस सी व यू पी एस सी अशा तत्सम परीक्षांना कसे सामोरं जायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन केलं. उपस्थित सर्व मान्यवरांना व विद्यार्थ्यांना श्रीमती चेतना भुलेश्वर निकम आणि सौ आशा नितीन निकम यांच्याकडून खीरदान करण्यात आली. कार्यक्रमाला भरवाडे गावचे polis पाटील संजय चौधरी, मेजर हरीश तुंगार, सेवानिवृत्त शिक्षक दगाजी पटेल, छोटू चौधरी, रितेश चित्ते, अण्णासाहेब छगन चौधरी, योगेश शिंपी, उपसरपंच अविनाश पटेल, मनोहर लोहार, डॉक्टर मनोहर नगराळे, नाना बागुल, अधिकार इंदवे, योगेश कोळी, सुशील चव्हाण, सोमनाथ नगराळे, विनोद चव्हाण, ललित पटेल, संतोष खंडारे तसेच महिला व सर्व समाजातील समाजबांधव उपस्थित होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule तालुक्यातील सोनगीर येथे सिद्ध परमहंस श्री गुरु गोविंद महाराज यांच्या एकशे चारव्या पुण्यतिथी निमित्त मोठ्या उत्साहात विविध धार्मिक कार्यक्रम भक्तिमय वातावरणात साजरे करण्यात आले. सप्ताहानिमित्त श्रीमद भागवत कथा पारायणाचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच महाराजांच्या पालखी सोहळ्याला पावसानं देखील हजेरी लावली. भर पावसात पालखी सोहळा संपन्न झाला. पुण्यतिथीनिमित्त भाविकांसाठी भंडारा महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. सोनगीर येथील आनंदवन संस्थांतर्फे सिद्ध परमहंस श्री गुरु गोविंद महाराज यांचा पुण्यतिथी महोत्सव दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो.
या उत्सवाचं या वर्षीचं हे एकशे चारवं वर्ष होतं. दिनांक तीस जूनपासून तर सत्तावीस जूनपर्यंत श्रीमद भागवत पारायण कथा सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. या उत्सवाचा गुरुवार दिनांक सत्तावीस जून हा मुख्य दिवस होता. या दिवशी सकाळी लघुरुद्राभिषेक, महापूजा झाल्यानंतर श्रींच्या पालखी सोहळ्याला प्रारंभ झाला. पालखी गावातील प्रमुख मार्ग कासार गल्ली, जगदंबा चौक, आंबेडकर चौक, धनगर गल्ली, बजरंग चौक, बाजारपेठ, गुजर गल्ली, पाटील गल्ली, परदेशी गल्ली, गांधी चौक या मार्गाने निघाली. महिलांनी ठिकठिकाणी आकर्षक रांगोळ्या काढून सजावट केली होती, तर भाविकांनी पालखीवर पुष्पवृष्टी करीत पालखीचं स्वागत केलं. दुपारी मंदिरात भक्तिगीतांचा कार्यक्रम तसेच सामुदायिक हरिपाठ, जप व संध्याकाळी महाआरती तसेच श्रींचा भंडारा, महाप्रसाद आणि रात्री कीर्तन हे कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाले. हबप अनिल महाराज दातार निफाडकर यांच्या कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं. शुक्रवार दिनांक अठ्ठावीस जून रोजी काल्याच्या कीर्तनाने या उत्साह सोहळ्याची सांगता झाली. या कार्यक्रमाला सोनगीर व परिसरासह mumbai, पुणे, नाशिक, नागपूर येथील भाविकांनी देखील मोठ्या संख्येनं हजेरी लावली. आनंदवन संस्थानचे मठाधिपती डॉक्टर श्री मुकुंदराव महाराज यांच्या प्रेरणेनं विश्वस्त आणि भाविकांनी हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.